तुमचे केस पातळ आणि विरळ वाटतात का? ते थोडेसे दाट व्हावे, त्यांच्यामध्ये थोडासा Volume यावा असं तुम्हाला वाटतं का? मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण आज मी तुमच्यासोबत असे काही उपाय शेअर करणार आहे ज्यामुळे तुमचे केस दाट होऊ शकतात आणि त्यांच्यामध्ये Volume येऊ शकतो. आता केस पातळ किंवा विरळ होण्याची दोन कारणं असू शकतात. एकतर ते अनुवंशिक असू शकतं, म्हणजे तुमच्या फॅमिलीमध्ये जर तुमच्या आईचे, तुमच्या आजीचे किंवा इतर फॅमिली मेंबर्सचे केस पातळ असतील तर तुमचे केस पातळ होण्याची शक्यता असते. आता या केसमध्ये आपण काहीच करू नाही शकत, कारण ज्या अनुवंशिक गोष्टी आहेत त्या बदलता येत नाहीत. पण तुम्ही काय करू शकता, केसांची थोडीशी काळजी घेऊन किंवा काही स्टायलिंग टिप्स ज्या मी पुढे तुम्हाला सांगणार आहे त्या तुमच्या hair care रूटीनमध्ये इन्क्लूड करून तुम्ही तुमच्या केसांमध्ये थोडाफार Volume आणू शकता, पण अगदीच पातळ केस दाट होणार नाहीत. आता दुसऱ्या केसमध्ये असं होतं की काही कारणांमुळे केस पातळ होतात, म्हणजे केसांची व्यवस्थित काळजी न घेणं किंवा शरीरामध्ये डेफिशियन्सीज अस-, असणं किंवा इतर काही कारणांमुळे केसांमध्ये केमिकल ट्रीटमेंट्स करणं, यामुळे सुद्धा केस पातळ होतात बऱ्याचदा. याच्यावरती आपण नक्कीच उपाय करून केसांना पुन्हा दाट करू शकतो. आता आपण काय करूयात, सर्वात पहिले केस पातळ होण्याची कारणं जाणून घेऊयात आणि मग त्यानंतर त्याच्यावरती काय उपाय करता येतील हे पाहूयात. एकतर तुम्हाला कळलंय की तुमचे जर केस अनुवंशिकरित्या पातळ असतील तर ते पुन्हा दाट होणार नाहीत. थोड्याशा स्टायलिंग टिप्स तुमच्या रुटीनमध्ये इन्क्लूड करून तुम्ही त्यांच्यामध्ये थोडासा Volume आणू शकता, पण अगदी केस दाट होणार नाहीत. आता दुसरी जर तुमची केस असेल, म्हणजे कोणत्या कारणामुळे जर तुमचे केस पातळ झाले असतील तर ती कारणं नेमकी कोणती आणि त्यावरती उपाय काय करता येतील हे आता आपण पाहूयात. सर्वात पहिलं कारण असू शकतं शरीरामध्ये पोषक तत्वांची कमतरता असणं, म्हणजेच न्यूट्रिशनल डेफिशियन्सी आपण ज्याला म्हणतो ते. आता हे एखाद्या आजारपणामुळे सुद्धा असू शकतं किंवा तुमच्या, अ, शरीरामध्ये जर काही विटॅमिन्सची वगैरे कमतरता असेल तर यामुळे हेअरफॉल व्हायला लागतो आणि केस पातळसुद्धा व्हायला लागतात. सो तुम्हाला काय करायचं आहे, आधी पुढे मी जे उपाय सांगणार आहेत ना, अ, केस दाट करण्यासाठी, ते उपाय तुम्ही ट्राय करू शकता, पण त्या उपायांनी सुद्धा तुम्हाला जर काहीच फरक नाही पडला तर मग समजून जा की तुम्हाला त्याच्यासाठी प्रॉपर ट्रीटमेंट घेण्याची गरज आहे आणि त्याचे कारण आहे ते इंटरनल आहे. आता केसांसाठी ना, अ, बायोटीन किंवा विटॅमिन बी असलेले सप्लिमेंट्स मोस्टली सजेस्ट केले जातात, पण तुमच्या शरीरामध्ये कोणत्या डेफिशियन्सीज आहेत हे तुम्हाला डॉक्टरच सांगेल, त्यामुळे डॉक्टरकडे जा, प्रॉपर टेस्ट वगैरे करून घ्या. त्या टेस्टवरून तुम्हाला समजून जाईल आणि डॉक्टर पण तुम्हाला तसा गायडन्स देतील की तुमच्या शरीरात कोणत्या पोषक तत्वांची कमतरता आहे, त्यानुसार ते तुम्हाला ट्रीटमेंट देतील, तुम्हाला प्रॉपर डाएट देतील आणि जर गरजेचे असतील तर काही सप्लिमेंटसुद्धा देतील, जेणेकरून तुमच्या ओव्हरऑल आरोग्यालासुद्धा तु-, त्याचा फायदा होईल. आणि ऑब्व्हियसली जर तुमच्या शरीरातली पोषक तत्वांची जी कमतरता आहे ती भरून निघाली, त्यानंतर ऑटोमॅटिकली तुमचे केससुद्धा चांगले होतील, तुमची स्किनसुद्धा छान होईल.
आता दुसरं एक कारण असू शकतं केमिकल ट्रीटमेंट्स. हल्ली स्ट्रेटनिंग, रिबॉन्डिंग, केरेटिन या सगळ्या ट्रीटमेंट्सचा भडीमार आपल्या केसांवरती करतो, कारण या ट्रीटमेंट्स खूप ट्रेंडमध्ये आहेत. पण या ट्रीटमेंट्समुळे काय होतं, तुमच्या केसांचा जो नैसर्गिक पोत आहे तो बदलला जातो. तुमचे केस जर कर्ली असतील तर ते स्ट्रेट केले जातात आणि यामुळे काय होतं, खूप केमिकल्सचा वापर केला जातो या सगळ्या ट्रीटमेंट्समुळे, ज्यामुळे कालांतराने केस खराब व्हायला लागतात, ते पातळ व्हायला लागतात आणि मग हेअरफॉलसुद्धा बऱ्याच जणांना खूप जास्त प्रमाणात होतो आणि केस ओव्हरऑल खराब होतात. तर मग अशा ट्रीटमेंट्समुळे सुद्धा केस पातळ होऊ शकतात. आता तिसरं जे कारण आहे ते आहे केसांची व्यवस्थित काळजी न घेणं, म्हणजे सारखा शॅम्पू बदलणं किंवा चांगल्या क्वालिटीचा शॅम्पू न वापरणं, नियमितपणे केसांना तेल न लावणं किंवा ओव्हरऑल केसांची काळजी न घेणं, या सगळ्यामुळे सुद्धा केस गळण्याचा प्रॉब्लेम होतो, ज्यामुळे नंतर हळूहळू केस पातळ व्हायला लागतात. त्याचसोबत हल्ली लाईफस्टाईल डिझीज होण्याचं प्रमाणसुद्धा वाढलं आहे. Thyroid, P C O D, P C O एसचा त्रास हल्ली लोकांमध्ये वाढत चालला आहे आणि यामुळे सुद्धा हेअरफॉल होतो आणि मग केस पातळ व्हायला लागतात आणि त्यासाठी सुद्धा तुम्हाला डॉक्टरकडे जाऊन व्यवस्थित ट्रीटमेंट घेणं गरजेचं असतं. आता जर केस पातळ झाले असतील तर घरच्या घरी नेमके काय उपाय करू शकतो हे आपण पाहूयात. सर्वात पहिला उपाय म्हणजे केसांना नियमितपणे ऑइलिंग करा. आता तुमचे जर केस पातळ असतील आणि खूप जास्त ऑइल ऑइली असतील, तेलकट असतील तर मात्र तुम्ही केसांना तेल लावणं अवॉइड करा किंवा अगदी कमी तेल लावा तुम्ही केसांना, किंवा एखादं लाईटवेट तेल वापरा, जसे की आर्गन ऑइल किंवा बदामाचं तेल किंवा ऑलिव्ह ऑइल, असे लाईटवेट तेल तुम्ही वापरू शकता केसांवरती. पण जर तुमचे केस पातळ असतील आणि जर ते कोरडे असतील तर मात्र तुम्ही ऑफकोर्स ऑइलिंग करू शकता. त्यामुळे केस धुण्याच्या आधी नियमितपणे ऑइलिंग करा. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे केसांवरती हेअर मास्क वापरा. आता मी तुमच्यासोबत आत्तापर्यंत बरेचसे हेअर मास्क शेअर केले आहेत, पण त्यातले ना बेस्ट हेअर मास्क मी तुम्हाला सांगते ज्यामुळे केसांमध्ये तो Volume येण्यामध्ये मदत होतो किंवा हेअरफॉल थांबतो. सर्वात पहिले तर फ्लॅक्सीडचा मास्क, जवसाचा हेअर मास्क, तो मी तुमच्यासोबत शेअर केला होता. तो व्हिडिओ माझा खूप चालला आहे, फेसबुक, यूट्यूब दोन्ही प्लॅटफॉर्म्सवरती खूप चालला आहे, इवन इन्स्टावरती पण खूप चांगल्या पद्धतीने त्याला रिस्पॉन्स आला आहे आणि लोकांचे खूप चांगले फीडबॅक आहेत की हेअरपॅक त्यांनी ॲक्च्युली वापरला आणि त्यानंतर ॲक्च्युली त्यांच्या केसांमध्ये त्यांना खूप चांगला रिझल्ट मिळाला आहे. तुम्हीच लोकांनी मला तो फीडबॅक दिला आहे, त्यामुळे तो हेअरपॅक तुम्ही वापरा. मिरॅकल हेअरपॅक मी त्याला म्हणते, खूप चांगल्या पद्धतीने काम करतो. त्याचसोबत रोजमेरी वॉटरचा सुद्धा मी उपाय शेअर केला होता, त्यावरती सुद्धा मला तुमचा खूप चांगला रिस्पॉन्स आला आहे. सो रोजमेरी वॉटर तुम्ही वापरू शकता. त्याचसोबत तिसरा एक हेअरपॅक म्हणजे शिकाकाई पावडर, आवळा पावडर आणि रिठा पावडर, या तीन पावडर मिक्स करून त्यामध्ये दही मिक्स करायचा. हा हेअरपॅकसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केला होता.
या हेअरपॅकवरती सुद्धा मला चांगला रिस्पॉन्स आला आहे आणि तो खूप चांगल्या पद्धतीने काम करतो, त्यामुळे हा हेअरपॅकसुद्धा तुम्ही नक्की वापरू शकता. सो हे जे तीन हेअरपॅक आहेत ना, यातला एक हेअरपॅक तुम्ही वापरा, तुम्हाला तुमच्या केसांमध्ये नक्की फरक दिसून येईल. सो मी जसं तुम्हाला आधी सांगितलं, तुम्हाला नियमितपणे केसांना तेल लावायचं आहे. त्यानंतर आठवड्यातून एकदा किंवा दोनदा तरी, जसं तुमच्याकडे वेळ असेल किमान एकदा वापरा, नाहीतर मॅक्झिमम दोन वेळेला हेअर मास्क चांगला वापरा आणि हेअर वॉश करा. त्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे तुमच्या केसांमध्ये अजिबातच Volume नसेल ना, तर बाजारामध्ये Volume देणारे शॅम्पूसुद्धा मिळतात, ज्या शॅम्पूजमुळे तुमच्या केसांमध्ये तो Volume क्रिएट होतो. सो व्हॉल्युमिनस शॅम्पू तुम्ही वापरू शकता. त्याचसोबत चौथी टिप म्हणजे समजा तुम्हाला एखाद्या कार्यक्रमाला जायचं आहे किंवा बाहेर जायचं आहे तर केसांना ब्लो ड्राय करा. ब्लो ड्रायने सुद्धा बऱ्याचदा केसांना Volume देता येतो. Volume देण्यासाठी ब्लो ड्राय कसा करायचा याचे बरेचसे ट्युटोरियल्स तुम्हाला यूट्यूबवरती मिळतील. सो तुम्ही ब्लो ड्राय केसांना करू शकता. इवन जर तुम्ही स्ट्रेटनिंग मशीन वगैरे जरी वापरताय ना, तरी ते चेहऱ्यापासून लांब ठेवून त्याला जर असं स्ट्रेटनिंग केलं ना, एक विशिष्ट पद्धत असते, त्या पद्धतीने जर तुम्ही स्ट्रेटनिंग केलं ना तर केसांमध्ये तो Volume येतो. त्यामुळे त्या प्रकारचं स्टायलिंग तुम्ही नक्कीच करू शकता. फक्त हीट स्टायलिंग करण्याआधी हीट प्रोटेक्टंट स्प्रे वापरा, नाहीतर मग केस खराब होतील आणि डॅमेज होतील. आणि हे सारखं सारखं करू नका, जर तुम्हाला कोणत्या कार्यक्रमासाठी वगैरे जायचं असेल तरच कधीतरी करा. आता हेअर मास्क वापरून किंवा नियमितपणे केसांना तेल लावून, ज्या प्रकारचा मी शॅम्पू सांगितला त्या प्रकारचा शॅम्पू वापरून सुद्धा जर तुमच्या केसांमध्ये काही तुम्हाला फरक दिसत नसेल तर जसं मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं, मे बी त्याचं कारण असू शकतं इंटरनल, तुमच्या शरीरात काही पोषक तत्वांची कमतरता असल्यामुळे सुद्धा हेअरफॉल होऊन ते केस पातळ झालेले असू शकतात. त्यामुळे मग शेवटचा पर्याय म्हणजे डॉक्टरना कन्सल्ट करा. डॉक्टरांना तुमचं पूर्ण जी केस आहे ती एक्सप्लेन करा, मग त्यानुसार एक्झॅक्टली प्रॉब्लेम काय आहे हे डॉक्टर शोधून काढतील आणि त्यानुसार तुम्हाला ट्रीटमेंट देतील. अशा पद्धतीने केस जर पातळ झाले असतील, विरळ झाले असतील तर त्याची कारणं नेमकी कोणती आणि यावरती उपाय नेमके काय करायचे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत, तुमच्या मैत्रिणींपर्यंत, मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा lokmat sakhi.